কিছুদিন মনে মনে ঘরের কোণে শ্যামের পিরিত রাগ গোপনে। हिंदुस्थानी क्लासिकल गाणी शिकलेली आणि शिकवायचीही.
हो, माहिती. हं.
आपली कला संस्कृती ही घरातच आमच्या. मला आधी काम करायचं नव्हतं चित्रपटात, अजिबात मला आवडायचं नाही. दादाला गाडीत बसलेलं कोणीतरी बघितलं आणि ते म्हणाले, अरे मास्टर अलंकार बसलाय. मी प्रचंड चिडले होते, माझ्याकडे कोणी बघितलं नाही, सगळे काय मास्टर अलंकार करतात. म्हणून मग मी ती पहिली फिल्म करायला मी होकार दिला. तो स्टार होता त्यावेळेला माणूस, ते बघायचे नाहीत कोणाकडे.
हो.
चार चार पाच पाच शिफ्ट करायचे एका दिवसात. आले की म्हणजे असं काय तुफान आलं सेटवरती.
अभ्यासात कशा होतात? म्हणजे असं असतं ना.
फार वाईट. मार्क बिर्क म्हणजे चान्सच नाही अजिबात. मी त्याला असं आणि असं मारायचं होतं तर मी इकडनं मारायला सुरुवात केली. त्यानंतर तो एवढा जोरात ओरडला, ये दीदी गंदी है, मुझे इनके साथ काम नहीं करना. आणि मला सारखं हसू येई. त्यांनी असं पटकन अशी मला एक मारली आणि मग ते कट म्हणाल्यावर मी उभी राहिले. म्हटलं मला नाही करायचं काम. काय रे तुझ्याबरोबर कसला रोमॅन्स करायचा सुशांत? तो म्हणतो हो ग, तुझ्या आईला मला लहान लहान बहिणीसारखी. पालेकरांकडनं काय करायचं हे सगळे लोक शिकवतात, पण काय नाही करायचं.
हो.
युट्यूबवरती काश्मीर फाईल्सच्या नावाने, बंगाल फाईल्सच्या नावाने जे आमचे चित्रपटच नाही आहेत, आता लोक ते बघून त्यांना असं वाटतं की हे असलं फालतू प्रकार जे सगळे त्याच्यात दाखवले ते सगळं आम्ही करतो.
हो. हो, हो.
जुना जो इतिहास होता पूर्णपणे आपल्यापासून जो लपवून ठेवला होता तो लोकांसमोर आणायचा. जे ट्रूथ्स बाहेर काढायचे आहेत ते आणखीन आणखीन आपल्यासाठी डिफिकल्ट होत जाणार हे आम्हाला आधीच माहिती.